नमस्कार मित्रांनो, सकाळचे 4 वाजलेले आहेत आणि मी निघालो आहे कुशावर्त या ठिकाणी आंघोळ करण्यासाठी. आज नारायण नागबळी या पितृसेवेचा दुसरा दिवस आहे. काल नारायण बळी झाला, आज नागबळी असणार आहे. हे तुम्ही बघू शकता, सकाळी सकाळी किती निर्जन स्थळ आहे, कुणीच रस्त्यावर दिसत नाही. हा चौक आहे आणि या चौकातून जाताना कुत्रे झोपले होते आणि मला बघून एकदमच भुकायला लागलेले. मी खूप घाबरलो होतो, थोडंसं पुढं गेलो, काही केलं नाही त्यांना. खूप खूप भुकत होते अंगावर आलेले. आपण हा जो रस्ता आहे सरळ कुशावर्तच स्थळाला जातोय. इथले असे जेवढे रस्ते आहेत मंदिर आणि कुशावर्त या ठिकाणी कनेक्ट आहेत. पहाटेचे वेळ असल्यामुळे तेवढी गर्दी नव्हती, असं बाहेर तर मला दिसते बघण्यासाठी, पण आतमध्ये आंघोळीसाठी खूप गर्दी होती, कारण की लोक बरेच असे बाहेरून आलेले असतात, बऱ्याच राज्यातून, देशभरातून लोक इथं येतात. हे बघा छोटा मुलगा. हे गंगा गोदावरी मंदिर कुशावर्त या ठिकाणचं. आणि मी बघितलं तर बरेचसे लोक दिसले आंघोळ करण्यासाठी इथं आलेले. या ठिकाणी एक विशेष सांगायचं म्हणलं जर आपण कोणत्याच तीर्थस्थळी जातो आणि त्या ठिकाणी फुलाचा, त्या दिव्याचा असा वाहू नका, कारण की त्यामुळं काय होतं, पाणी खूप खराब होतं. मी बघितलं तर फुलं वगैरे दिसत आहेत ह्या कुशावर्ताच्या पाण्यावरती आणि काही कुजलेले फुलं पण आतमध्ये आहेत, सडलेले. तर असं न करता, कारण की आपल्यालाच याचा त्रास होतो. असं कुठं पण गेलं तर असं नका करू. मी तुम्हाला एक कडकडीची विनंती याच्यामार्फत करतोय, कारण की त्याचा आपल्यालाच त्रास होणार आहे. कारण की आपण तिथं आंघोळीला जातो, तीर्थ घेतो, पण त्याच्यामध्ये खूप असं घाण असतं पाणी जे आहे ते. त्याच्यासाठी चांगल्या प्रकारे आपण तीर्थस्थळाचं संवर्धन करायचं आपल्याकडनं. हे बघू शकता किती फुलं आहेत, आतमध्ये जाऊ देत नाहीत तेवढे, बाहेरूनच अशी आंघोळ करून यायचं असतं. हा इथं कपडे चेंज करण्याचा. आणि हे महादेव असे प्रत्येक 4 कोणाला ना 4 महादेव आणि नंदी आहेत. कुशावर्त या स्थळी मोठं खूप आहे असा एरिया जो आहे तो, जो गंगाचा उगम आहे असं मानलं जातं की <clears throat> तिथं गुप्त होते आणि कुशावर्ती या ठिकाणी गंगा येते, गोदावरी. मी कपडे बदलून निघतोय रूमकडे आणि थोड्या वेळामध्ये म्हणजे आम्हाला 5चा टाईम दिलेला आहे पूजेसाठी.
परत तीच कुत्री इथं चौकामध्ये होते. मी दबक्या पावलाने पुढे जातोय. आत्ता कुत्रे काही भुकले नाही, लांबून मी गेलो. मग अशी काय झालं होतं माहिती नाही. हे इथं एक मठ आहे मोठं. असे तुम्हाला छोटे मोठे मठ त्र्यंबकेश्वर या ठिकाणी बघायला मिळतील. आणखीन पण निर्जळ स्थळ आहे. 4:30 वाजलेले आहेत जवळपास. किंबहुना आम्हाला 5चा टाईम दिलेला असल्यामुळे लवकर निघायचं मला. आणि मी इकडं रूमवर येऊन जे साहित्य दिलं होतं, तांबन, तांब्या म्हणा, पळी, ते घेऊन मी निघतोय. आता मी निघालोय वापस ज्या ठिकाणी काल पूजा झाली त्या ठिकाणी, म्हणजे स्मशानभूमीमध्ये. हे त्र्यंबकेश्वर महाराजांचं शिखर दिसतंय आपल्याला समोर. हे क्रॉस करून मी गिरनार पर्वत जे आहेत त्याच्या साईडनं अलीकडंच जातोय. आणि काल गेलं असल्यामुळं थोडंसं मला आयडिया आली होती कुठून कसं जायचं. हे बघू शकता जवळून त्र्यंबकेश्वरांचं कळस. म्हणजे इथं आल्यानंतर पूजेचं साहित्य ठेवलेलं होतं आणि बरेचसे जे पूजेसाठी आले होते ते गैरहजर होते. जे टायमिंगला सांगितलं होतं त्यांना येण्यासाठी आलेच नाही. जवळपास एखाद घंटा आम्हाला असंच बसायला लागलं आणि जी पुजारी होती ती खूप ओरडले त्यांच्यावरती. हे आजचं जे नैवेद्य असतो, पितराला आपण उंडा देतो आहे भाताचा, कणकेचा, तर हे उंडे आहेत आणि हे पूजेमध्ये आपल्याला यूज करायचे आहेत, जसं ते महाराज सांगतील, पुजारी सांगतील तशा प्रकारे. आज नागबळी असल्यामुळं नागाचा जो कणकेचा पुतळा असतो तो हे करायचा असतो, जाळायचा असतो. आपल्याकडनं घरामध्ये जे नाग मारले जे असतात कुणाकडनं, तर त्याच्या शांतीसाठी हे असतं. हे पित्राच्या शांतीमध्ये येतं. थोडा वेळ त्यांनी आम्हाला वेळ दिला. आम्ही तो जी पूजा होती ते विसर्जन करून आलो आणि थोडंसं चहा वगैरे घेऊन परत पूजेसाठी वाईफसोबत, बायकोसोबत बसलो. हे बघू शकता तुम्ही, नागाचा जो आहे कणकेचा पुतळा बनवलेला आहे आणि त्याच्यावर आपण पूजा करून याचं विसर्जन करायचं, याचा अग्नीमध्ये समर्पण करायचं, अग्नीला म्हणजे जाळायचं आहे. ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे पूजा चालू आहे. <clears throat> थोड्या वेळाने लगेच पूजा झाली, पण बराच वेळ पूजेसाठी आम्हाला लागला. एकतर सकाळी वेळेवर लोक आले नाही आणि परत वेळ लागला त्याच्यामुळं.
आणि ही पूजा झालेली आहे आणि हे सर्व घेऊन आम्ही निघतोय बाहेर. ज्या ठिकाणी जाळ केलेला आहे त्या जाळामध्ये हे जो नागाचं जे हे आहे मूर्ती आहे म्हणा, कणकीचा जो बनवलेला आहे त्याचं विसर्जन करायचं. हे तुम्ही बघू शकता की वयस्कर लोक खूप आहेत. तर माझं एक सजेशन असेल, वयस्कर लोकांना पाठवू नका. आई वडील जरी हयात असतील तरी आपण पूजा करू शकतो मुलं. तर मी हे घेऊन जात आहे. असे छोटे छोटे मुलं घेऊन आलेले आहेत आई वडील, तर घेऊन येऊ नका. एक तुमच्या ह्याच्यासाठी घरी ठेवा त्यांना. जे पूजा करणार आहेत त्यांनाच घेऊन या सोबत. उगाच परेशानी होती, ऊन खूप होतं, पाय खूप पोळत होते, परेशानी होती आपलीच, बाकी काही नाही त्याच्यामध्ये. आणि हे जे धूर दिसतोय त्या ठिकाणी आपल्याला जे नागाची प्रतिमा आहे, जे पुतळा आहे नागाचा, त्याला आपण जाळणार आहोत. काल आपण 8 दिवस पाळले होते, आज 3 ते 4 दिवस पाळायचे आहेत. सुतक असतं आपल्याला आणि या पिरियडमध्ये आपल्याला कोणत्याच देवाचं दर्शन नाही करायचं. हे जाळ आहे, ह्या जाळामध्ये आपण ते कणकेचा गोळा ठेवला आणि जी पूजा, जे छोटे छोटे गोळे होते उंडाचे, पूजा झाली होती आणि ह्याच्यात टाकायचं. असे 5-6 ट्रॅक्टर भरतात दिवसाचे, एवढी पूजा होती या ठिकाणी. हे गिरनार पर्वत, वरती गंगा मातेचं मंदिर आहे आणि गोदावरी नदी जी आहे तिचं उगमस्थान तिथं आहे. खूप मोठं आहे, अशी लांबून दिसतंय असं. आत वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत, आपण वरती जाऊ शकतो. लोक याची प्रदक्षिणा पण करतात गिरनार पर्वताची. कुशावर्त या स्थळी आंघोळीसाठी, आंघोळ करून परत आपल्याला जायचं असतं रूमकडे. जोडीनं आंघोळ केली आणि ओल्या कपड्यांनी आम्ही वापस जाणार आहोत घराकडे. इथं चेंज नाही करणार, गर्दी खूप आहे आणि चेंज करण्यासाठी इथं काहीच जागा नाही, त्याच्यासाठी आपण ओल्या कपड्याने जाऊ शकतो. तसं बघायला गेलं तर हे आम्ही आंघोळ करतोय, गर्दी तेवढी नव्हती बघायला गेलं तर. आणि हे निघतोय रूमकडे. खूप ऊन होतं, पाय पळत होते, पण पूजा महत्त्वाची आहे. धन्यवाद.